शिवाजीनगर रेल्वे स्टेशनचे मेकओव्हर करण्याची योजना मध्य रेल्वेने तयार केली असून त्याचा एक प्राथमिक आराखडा तयार केला आहे. शिवाजीनगर स्टेशनच्या मेकओव्हरमध्ये त्या ठिकाणी प्रवाशांसाठी अत्याधुनिक सोयी सुविधांबरोबरच कमर्शियल कॉम्प्लेक्स आणि स्टेशनसाठी स्वतंत्र कार्यालयाचा समावेश आहे. आर्किटेक्टकडून तयार करून घेण्यात आलेला हा आराखडा रेल्वे मुख्यालयाकडे पाठविण्यात येणार आहे. पुणे स्टेशनवरील वाहतुकीचा वाढता ताण कमी करण्यासाठी या स्टेशनचा उपयोग होणार आहे. सध्या शिवाजीनगर स्टेशनवरून दररोज 10,000 प्रवाशांची ये जा होते. भविष्यात हा आकडा 20,000 पर्यंत जाईल. त्यामुळे त्याचा विचार करून शिवाजीनगर स्टेशनवरील सोयी सुविधा अत्याधुनिक करण्यात येणार आहेत. शिवाजीनगर स्टेशनच्या मेकओव्हर नंतर या ठिकाणी काही लांब पल्ल्यांच्या गाड्यांना थांबा देणे शक्य होणार आहे. याखेरीज उपनगरीय गाड्यांचे स्थानक म्हणून त्याचा विकास करण्यात येणार आहे. या स्थानकावरून गेल्या काही वर्षांपासून शिवाजीनगर ते लोणावळा या मार्गावरील लोकल सेवा सुरू आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सध्या रेल्वेकडे लोकलच्या रेकची कमतरता असल्याने शिवाजीनगर ते लोणावळा या सेवेमध्ये वाढ करता येणे रेल्वे प्रशासनाला सध्याच्या स्थितीत शक्य नाही. मुख्यालयाकडून अधिक रेक उपलब्ध झाल्यानंतर या सेवेत वाढ करणे शक्य होणार आहे.